नमस्कार मंडळी, चैत्राज किचनमध्ये सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी अतिशय बनवायला सोपी आणि एक माझ्या आवडती अशी रेसिपी मी तुम्हाला शेअर करणार आहे, ती म्हणजे तांदळाची उकड. चला तर मग आता आपण उकड बनवायला सुरुवात करूयात.
आता ही उकड बनवण्याकरता मी 4 टेबलस्पून तांदळाची पिठी घेतलेली आहे. आता या पिठात घालायला मी 1 वाटी ताक घेतलेला आहे. ताक हे जास्त आंबट घ्यायचं नाही आहे, साधारणच घ्यायचं आहे. पिठीमध्ये थोडं थोडं ताक घालून त्याची छान स्मूथ अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. ताक घालून जी स्मूथ पिठी बनवून घेतली आपण, त्याच्यामध्ये मी 1 फुलपात्र पाणी घातलं आणि चवीनुसार मीठ घालून ते छान मिक्स करून घेतलेलं आहे. आता या बनवलेल्या पिठामध्ये मी 1 टीस्पून आलं, मिरची, लसूण याचं वाटण घातलेलं आहे आणि हे परत छान मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स करून झाल्यावर मी साधारण हे 5 मिनटं असंच मुरायला ठेवलेलं होतं. कढईत मी 1 टेबलस्पून तेल घेतलं, त्याच्यामध्ये अर्धा चमचा मोहरी आणि जिरं घातलं. मोहरी आणि जिरं तडतडल्यावर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, हळद घातलेली आहे आणि त्यानंतर 7 ते 8 कढीपत्त्याची पानं घातली, एक लाल सुकी मिरची घालून त्याची फोडणी बनवून घेतली. मस्त बनवलेल्या फोडणीमध्ये मी हे तांदळाच्या पिठीचं सगळं मिश्रण घातलेलं आहे आणि ते सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये गुठळ्या होऊ नये आणि थोडं ते दाट होईपर्यंत आपल्याला ढवळत राहायचं आहे. गॅस मंद आचेवर ठेवून मी सतत हे ढवळत होते आणि एक मस्त दाट आणि एक छान अशी ही आपली उकड तयार झालेली आहे. आता आपण ती सर्व करूयात. मस्त गरमागरम आणि झटपट होणारी अशी ही तांदळाची उकड तयार झालेली आहे. याच्यावर मी तुपाची छान धार सोडलेली आहे. बरेच जण याच्यावर लसणीची फोडणी घेतात किंवा लसूण चटणी घेतात, तेव्हा तुम्ही ही झटपट होणारी उकड नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली का ते मला जरूर कळवा. धन्यवाद.